श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. तुमच्याने पुढे जावत नसेल, बघा तुम्हाला पुढे जाता येत नसेल तर जाऊच नका, पण निदान मागे तरी येऊ नका. समर्थांनी का भाग दिलेला? आपण जातो ज्या वेळेला बघा समोर लोक आहेत, आपले कोणी मित्र असतील, नातेवाईक असतील, त्यांच्या समोर आपण काय करत असतो, आयटीने पुढे जात असतो. आपल्याला खरंच काही माहिती नसतं पुढे काय करायचं, परंतु आपण त्यांच्यासमोर मुद्दाम बघा ती गोष्ट करण्यासाठी जात असतो. परंतु जे कार्य करायचं आहे, जी गोष्ट आपल्याला पार पाडायची आहे, त्या गोष्टीबद्दल, त्या कार्याबद्दल आपल्याला माहीत नाही. माझा पुढे जाऊन आपला देह काय करेल, शेवटी मागं यावंच लागेल. परंतु समर्थ म्हणाले, तुमच्याने जर पुढे तुम्ही पुढे जात नसाल तर जाऊच नका. जर तुम्हाला ते काम जमतच नसेल पण निदान मागं तरी येऊ नका. जर तुम्ही एखाद्या मार्गावर पुढे जायचं ठरवलं आणि आपल्याला रस्ताच माहीत नाही आहे, आता पुढे जायचं कसं, आपल्याला तिथं कोणी ओळखीचं नाही भेटला, आपल्याला त्या अंतरावर जायचं आहे, समोर कोणी जर व्यक्ती आली, त्यांना सांगितलं हा पत्ता, हा ॲड्रेसवर मला इथे जायचं आहे, त्यांनी सांगितलं तुम्ही इथून उजव्या हाताने वळा, तिथून तुम्ही डाव्या हाताने वळा आणि सरळ जा. आणि ज्यावेळी उजव्या हाताने वळालो, डाव्या हाताने वळालो आणि जिथे समोर गेलं तर बघा प्रत्यक्षपणे समोर एक तलाव होतं. आता तलावाच्या ठिकाणी आपण पोचलेलो आहे, परंतु आपण त्या जागेवर पोचलो नाही. मग आता काय करायचं, मनामध्ये प्रश्न पडला, तिथेच थांबलो. ज्यावेळी पुन्हा आपण काय केलं, माघार घेतली, कारण रस्ता चुकलेलो आहोत. आपण एकटे असतो तर ठीक, आता आपल्या बाजूला आपल्या कारमध्ये बघा प्रत्यक्षपणे सर्वजण आहेत, आपले नातेवाईक असतील किंवा मित्रमंडळी असतील, त्यांच्याबरोबर आपली इज्जत जाऊ नये म्हणून आपल्याला असं वाटतं ना की आपले नाव कमी होऊ नये म्हणून आपण काय विचार करतो, अरे हा रस्ता, हा मॅप जरा चुकीचा दाखवतोय. आता आपल्याला माहिती आहे आपण रस्ता चुकलेलो आहोत, तरी आपण लोकांना दाखवत नाही, आपण काहीतरी कारण शोधत असतो. परंतु जर तुम्हाला एखाद्या कामात किंवा परिस्थितीत प्रगती करणे शक्यच नसेल ना, तर जबरदस्ती करूच नका.
एखादं काम आपल्याला जर जमत नाही आहे, आपण काय विचार करतो, अरे मला ते काम इझी जमेल, लोक आहेत म्हणून ना. बघा नाही ना, तर समोर आपण प्रत्यक्षपणे तोंडावर बोललं गेलं पाहिजे की बाबा मला हे काम नाही जमणार आहे. आता विचार करा, आपण शालेय शिक्षण घेतलं की नाही? शालेय शिक्षणामध्ये सर्वजण विद्यार्थी विद्यार्थिनी असायचे एका वर्गामध्ये. सर असू दे किंवा टीचर असू दे, बघा उत्तम प्रकारे शिकवत असायचे. पण प्रत्येकाला ते गणित समजायचं का? स्टेप बाय स्टेप बघा, त्यातले काही विद्यार्थी काही विद्यार्थिनी त्यांना समजलं नसेल. कारण बघा प्रत्येकाचं मन हे वेगवेगळं आहे, बरोबर की नाही? प्रत्येकाला समजेल असं नाही आहे. परंतु खरंच आपल्याला नाही कळालं तर आपण विचारलं पाहिजे ना. तरी टीचर सर बघा प्रत्यक्षपणे विचारतात, समजलं का सर्वांना? आणि आपण जर तिथे बघा प्रत्यक्ष नाही हो बोललो, समजलं, आणि आपल्याला खरंच समजलं नाही आहे, आणि आपण जर असं म्हणू का मला नाही समजलं, कारण का आपली इज्जत जाईल. एवढ्या विद्यार्थी विद्यार्थिनी बरोबर बघा प्रत्यक्ष आपली इज्जत जाईल, म्हणून आपण काय बोलतो, समजलं. आणि नंतर आपल्याला त्याच टीचरांनी किंवा सरांनी दुसरं गणित सेम पद्धतीचं आपल्याला सांगितलं, फळ्यावर सोडून दाखव. मग शेवटी आपली इज्जतच जाणार ना. आता सर काय विचार करतील, टीचर काय म्हणतील, अरे आत्ताच मी तुम्हाला विचारलं ना, तुलासुद्धा विचारलं ना, सर्वांना समजलं का, मग तुला आता हे गणित का नाही आलं? मग शेवटी आपली मान खाली गेली की नाही? समर्थ म्हणाले, जर आपण पुढे जाऊ शकत नसाल ना, तरी पूर्वीच्या अवस्थेकडे किंवा वाईट परिस्थितीत परत जाऊ नका. आपण ज्या मार्गाने चाललेलो आहोत त्या मार्गामध्ये अनेक वाईट रस्ते आहेत, चांगले रस्ते आहेत. वाईट मार्ग का अवलंबावा? बघा प्रत्यक्षपणे आपल्यामध्ये प्रगती दिसली पाहिजे, अधोगती नको. जीवनात प्रगती करता येत नसेल तरीही माघार घेणं किंवा वाईट परिस्थितीत अडकून राहणं योग्य नाही. आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यात आपल्याला जर प्रगती करता नाही आली तरी चालेल, परंतु आपलं नाव खराब होईल असं कुठलंही कृत्य करू नका. आणि दुसरे कोणी जर ज्याप्रमाणे जीवनामध्ये प्रगती करत असेल तर त्याच्या आडमार्गामध्ये बघा तुम्ही जाऊ नका.
कारण का भाग दिलेला आहे? शक्य असल्यास पुढे जाण्याचा प्रयत्न करा. आपण प्रवास करत आहोत, आपल्या हातामध्ये बघा प्रत्यक्षपणे टू व्हीलर आहे किंवा फोर व्हीलर आहे, आपण चालवत आहोत. आता पुढे एवढी ट्रॅफिक आहे, त्या ट्रॅफिकमधून आपल्याला प्रवास करायचा आहे. सिग्नल असू दे किंवा ट्रॅफिक जाम झालेली आहे, जेव्हा समोरची व्यक्ती पुढे जाईल तेव्हाच आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करू ना. शक्य असेल तेवढंच ना. शेवटी लिहिलेलं असतं ना, सुरक्षित अंतर ठेवा. मग आपण वाचूनसुद्धा बघा प्रत्यक्षपणे पुढे नेण्याचा प्रयत्न करत असतो, बरोबर की नाही? म्हणजे काय, आणि नंतर जर बघा वाद झालं की आपल्याला, आपण त्यांना सांगतो, काय सांगतो, मागे तरी येऊ नका. आता आपल्याला पुढे जाता येत नाहीये, मग आता प्रत्यक्षात बघा विचार जर तुम्ही केलात, आपण तिथेच थांबलो, मागची लोकं पुढे जातील जाऊ दे, परंतु आपल्याला जो प्रवास करायचा हा उत्तमाचा करायचा. ते प्रवास करत असताना पुढे गेले जाऊ दे, कारण त्यांच्या कारवर त्यांचा हात बसलेला आहे, त्यांच्या बघा स्टेअरिंगवर त्यांचा हात बरोबर बसलेला आहे. आपण नवीन आहोत या क्षेत्रात, आपण नवीन आहोत, म्हणून गाडीवर बघा प्रत्यक्षपणे यल असतं, बरोबर की नाही? आपण नवीन आहोत ना, आणि नवीनच असले पाहिजे. जुने झालो की लगेच लोक चुने लावणारे आहेतच ना, चुना लावतातच, म्हणून आपण नवीन आहोत. प्रगतीचा मार्ग आपल्याला उत्तमतेने सादर करता आला पाहिजे. जिथे जिथे आपली प्रगती थांबते तिथे आपल्याला जोमाने कार्य करणं खूप गरजेचं आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपला देह अडकता कामा नये. ज्या वेळेला परिस्थिती येईल, परिस्थिती निर्माण होईल, त्यावेळेला बघा प्रत्यक्षात आपण जीवनाची प्रगती ज्या ज्या वेळेला करत असतो त्या त्या वेळेला आपण जर कोणावर थांबून राहिलो की ही व्यक्ती माझ्या आयुष्यात आलं, ही व्यक्ती माझ्या आयुष्यात आली तर मला पुढे जाता येईल, नाही आहे. कोणी कोणावर अवलंबून राहायला नकोय, कारण हे कलियुग आहे. समर्थ म्हणाले दुसऱ्यावर आपण जर आतापर्यंत अवलंबून राहिलो ना तर आपला प्रत्यक्षपणे जी वेळ आहे ती निघून जाईल. जो दुसऱ्यांवरी विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला, जो स्वयेची कष्टात गेला तोची भला. म्हणून जीवनामध्ये पुढे जायचं आहे ना, तर मागे वळून का पाहिलं पाहिजे? आपला भूतकाळ विसरला नाही पाहिजे. परंतु भूतकाळाबरोबर आपण वर्तमानकाळ उत्तम प्रकारे जगत आहोत, परंतु भविष्याची चिंता करू नकोस. परंतु भविष्य ही आपल्या हातातच आहे. आपण काय विचार करणार, अरे माझ्याकडे गाडी आहे, पहिली गाडी नव्हती, पहिली सायकल होती, आता गाडी आली, आता सांगितलं भविष्याची चिंता करू नको, म्हणून का फास्ट न्यायची का? नाही आहे. जो वेग आहे, जी मर्यादा आपल्याला लावून दिलेली आहे, त्या मर्यादेमध्येच, त्या वेगामध्येच आपल्याला जाणं गरजेचं आहे. आपल्याला आयुष्याचा प्रवास करायचा आहे, बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले, तुमच्याने पुढे तुम्हाला जाता येत नसेल ना तर अजिबात जाऊ नका. जे तुम्हाला काम दिलेलं आहे जर जमत नसेल तर अजिबात करू नका ना. पण माघार घेणं म्हणजे कमीपणा नव्हे. जय जय रघुवीर समर्थ.